ऑर्गॅनिक कांद्या बियाण्याची बीज प्रक्रिया करिता यामध्ये RPH 76 व यामध्ये मिक्समध्ये बिजोरिच अशी या प्रकारे दोघांची मिश्रण करून या कांद्या बियाण्याची बीज प्रक्रिया करणे चालू आहे. यामध्ये रोपट्यांची उगवण शक्ती ही चांगल्या प्रकारे होते. बुरशीजन्य रोगांपासून बचाव आणि निघण्याची क्षमता ही लवकरात लवकर पण बीजाचे अंकुर हे जमिनीच्या वर चांगल्या तऱ्हेने निघून येतात. आणि जर बगर बीज प्रक्रिया केलेल्यांचे शेत 8 ते 10 दिवस लागत असतील तर या प्रकारची बीज प्रक्रिया आपण केली तर हे 7 ते 8 दिवसात आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारे या कांद्याची बीज प्रक्रिया करायची आहे. हे केल्यानंतर आपल्याला सावलीमध्ये सुकू घालायचे आहे. सुकू घातल्यानंतर आमच्या इकडे एक 50 किलो बॅगीच्या खतामध्ये मिक्सर 5 किलो बियाणे घेऊन आम्ही पेरणी करतो. अशा प्रकारे हे मिक्स केल्या जाते. बघू शकता आपण, अशा प्रकारे मिक्स करून आम्ही पेरणी करतो. त्याकरिता सर्व शेतकऱ्यांनी धन्वंतरी कंपनीचे बिजोरिच आणि RPH 76 या दोघांची मिश्रण करून बीज प्रक्रिया करावी. धन्यवाद.